जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. कार्यालय जिल्हा समादेशक होमगार्ड यवतमाळ, यवतमाळ जिल्हा पुरुष होमगार्ड नोंदणी 2024 जाहीर अधिसूचना. यवतमाळ जिल्ह्यातील होमगार्ड सदस्यांची नाव नोंदणी दिनांकापर्यंत खालीलप्रमाणे पथकनिहाय अनुशेष आहे. तर बघा, यवतमाळ 52, वणी 24, पुसद 20, दारव्हा 19 आणि एकूण आहे 115. वरीलप्रमाणे अनुशेष पूर्ण करण्याकरिता 27/8/2024 ते 31/8/2024 रोजीपर्यंत घेण्यात आलेल्या मैदानी चाचणी व तांत्रिक अर्हता प्राप्त असलेल्या उमेदवारांची पात्रता यादी चेस्ट क्रमांकानुसार यासोबत जाहीर करण्यात आली आहे. सदर यादी पुढील संकेतस्थळावर व जिल्हा होमगार्ड कार्यालय यवतमाळ आणि पोलीस मुख्यालय यवतमाळ येथे 3/9/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जाहीर केलेल्या यादीतील उमेदवारांचे त्यांचे नावासमोर नमूद वय, शिक्षण, जन्मतारीख, तांत्रिक गुण, मैदानी चाचणीचे गुण, पथक ह्या बाबतीत काही आक्षेप नोंदणीचा असेल त्यांनी आपला आक्षेप लेखी स्वरूपात स्वतःचे नाव, अर्ज नोंदणी क्रमांक, पत्ता, चेस्ट क्रमांक, मोबाईल क्रमांकासह स्पष्टपणे आक्षेपाचे कारणासह व योग्य त्या परवानगीशिवाय 5/9/2024चे 17 वाजेपर्यंत जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय, आर्णी रोड, यवतमाळ येथे उपस्थित होऊन नोंदवावा. यानंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेपाची नोंद घेतली जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. तर बघा, यादीमधील अनुक्रमांक 1 ते 2262पर्यंत. ठीक आहे. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. इथे तुमचे बघा नाव दिलेलं आहे, चेस्ट क्रमांक दिलेला आहे, शैक्षणिक एज्युकेशन दिलेलं आहे, एज दिलेली आहे, हाईट दिलेली आहे, टेक्निकल मार्क दिलेला आहे, रनिंग टायमिंग दिलेला आहे, रनिंग मार्क दिले आहे, शॉर्टपुट डिस्टन्स दिलेला आहे, शॉर्टपुट मार्क दिले आहे आणि टोटल मार्क दिले आहे, रिमार्क दिले आहे, क्वालिफाय की डिस्क्वालिफाय आहे.